Hello friends, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना?
साईडनं वाढवायचं म्हणजे काय मला नाही कळलं. बॉक्स बाहेर
तर आत्ता आलेला आहोत आम्ही पेवलिन मॉलला आणि कशासाठी आलं तुम्हाला पुढे कळेलच. तर चला आता आपण आज जाऊया सुरुवातीला.
गप ना, चिमटा नाही ना.
काय सॅम्पल ट्राय करणार मॅम? मॅम ट्राय
हो चालेल. कोणते कोणते आहेत?
सगळेच आहेत मॅम. मिलेट चिप्स आहेत मॅम, मखाना आहे, जवार पप्स आहेत.
जवार पप्स दाखवा.
सॅम्पल ट्राय करणार?
हो, मला जरा स्प्रूस लॉग्स पाहिजे.
हे नवीन कंपनी आहे का?
हो मॅम, फॅब बॉक्स मुंबईचे ज्वारीचे.
मला स्प्रूस पाहिजे. तुम्ही प्लांट नाही करते का साईडने?
चिप्समध्ये ट्राय करणार मॅम? हेल्दी स्नॅक्स आहे.
नाही नको. प्राइस काय?
हां मॅम, हे सॅम्पल
कितीला?
तुम्ही चार स्टॅन लॉग्स
वन सेवन्टीच आहे मॅम, क्वांटिटी पण जास्त आहे.
सेवन्टी.
One seventy.
चार
पण ऐक ना, जाताना घेते मी, कारण की ना मूव्ही बघणार आहे आम्ही, नंतर आत कुठे अलाव नाही ना.
हा, आतमध्ये आला.
ठीक आहे.
तर इथे बघा आम्ही आलेलो आहोत मूव्ही बघायसाठी. ॲक्च्युली मला आठवतच नाही आम्ही किती दिवस झालं मूव्हीला फॅमिली आलेलंच नव्हतं.
अरे हो हो हो,
तर म्हणलं चला मूव्हीला जाऊयात. आणि आल्यानंतर बघा थोडंसं फिरलो आणि त्याच्यानंतर मुलांना काहीतरी खायचं होतं, मग मुलांना खायला वगैरे घेतलं.
नाही, how does it work? काय
तर आम्ही काही खाल्लेलं नाही बघा, मुलांना बर्गर वगैरे जे काय हवं होतं ते घेतलेलं आहे.
काय काय how does it work?
आणि आता आणखी वरती जाणार आहोत थोडीफार काही शॉपिंग करण्यासाठी. आणि एकदम मस्त असं वाटत आहे बघा, खूप दिवसात मूव्हीला आल्यामुळे.
ते तर झाडाला पण लागतात. I can just cut it now.
ए तनी चल,
हे काय
कस काय?
नाईन्टी फाईव्ह. मला चार प्रपोजल मिळाले.
सेकंड फ्लोअरला आल्यानंतर पॅन्टालून्समध्ये गेले, पण मला काय एवढं काय तिथे कपडे आवडले तर मी तिथून आले लगेच. त्यानंतर होम सेंटर म्हणून आहे बघा, घरातले जे काही डिनर सेट, शोच्या वस्तू वगैरे इथे खूप सारे व्हरायटी अवेलेबल आहेत बघा.
हे टिंबर नाही तुटत का मँगो? नाही.
तर आता सध्या इथे काहीतरी तीस टक्के पन्नास टक्के काहीतरी डिस्काउंट वगैरे चालू होतं.
My God, that is so sad.
पण ॲक्च्युली मला आता सध्या काहीच घ्यायचं नव्हतं, पण जस्ट बघावं म्हटलं कशा पद्धतीने वगैरे आहेत, कॉस्ट कशी आहे, क्वालिटी वगैरे कशी आहे वगैरे हे सगळं बघावं म्हणून आलेले आहे बघा.
Enjoy Sameer, मी चाललोय.
तर हे ब्लॅक कलरचं बघा ना किती सुंदर असं दिसतंय आणि ते साईडला जे गोल्डन कलर्स आहे ना ते मला प्रचंड आवडलं आणि एकदम भारी वाटत होतं.
This is so much. Okay,
म्हणून म्हटलं तर चला नेक्स्ट टाईम आपण आल्यानंतर ज्यावेळेस नवीन घराचं आपलं काम पूर्ण होईना, आपल्याला डिनर सेट पण घ्यायचा आहे बघा, मग त्यावेळेस घेईन कदाचित मी Black कलरचा.
हे घे, सात प्रॉपर्टी बाहेर टाकले. It's हो, please please.
पण आता मला ब्लॅक कलरचा आवडले, पण घरात सगळ्यांना आवडायला पण पाहिजे ना.
That could never.
तर ब्लॅक कलर छान वाटलं. आणि हे फुलं पानाचं बघा एक टिपिकल वाटतं मराठी मराठी म्हणते व्हाईट ह्याच्यावरती आणि त्यामुळे मी ते ब्लॅक वगैरे एकदम सुंदर असं वाटत होतं म्हणून ब्लॅकचे मी तिथे व्हरायटी वगैरे बघत होतो.
हो का?
तर एक प्लेटची बघा सातशे नव्याण्णव अशी रेट होते. जरासं कॉस्टली वाटलं, पण माहीत नाही आता एकंदरीत किती रेट वगैरे असतात ते. तर बघा खूप सारे व्हरायटी होत्या. हे पण एक आवडलेली होती मला.
हा, झोपतोय मी.
आणि शक्यतो तरी बघा अशा डिझाईनचा घेण्यापेक्षा ना अशा थोड्याशा आता नवीन निघालेत बघा, अशी हलकीशी Design असते ना डिनर सेटवर तरी पण छान वाटतं खूप.
I have to finish the damn mob farm. Yes, last लेअरच राहिली आहे.
म्हणजे अति प्रमाणामध्ये इथे Variety वगैरे होते बघा.
A lot of slabbing.
डेकोरेशनचं सामान पण खूप वेगवेगळ्या पद्धतीने होतं. तर हे बघा एंट्रन्सला ठेवण्यासाठी पण इथे स्टॅच्यू वगैरे होते.
नाही,
हे बुद्धांची मूर्ती बघा किती सुंदर आहे. त्यातून पाणी वगैरे असं हे होत होतं, फ्लो होत होता आणि एकदम सुंदर असं छोट्या मोठ्या साईजमध्ये पण होते बघा.
आणून दे यार तू बाराशे slabs. I am busy, Sameer.
आजकाल ते खूप Fashion निघालेलं आहे. घरात एंटर केली की असे बुद्धांची मूर्ती वगैरे असते आणि छान डेकोरेट दिसतं बघा असं केल्यानंतर घरामध्ये. मला आवडल्या खरं ते बुद्धांची म- मूर्ती वगैरे. पण आम्ही कदाचित आम्ही अं, आदियोगीचं वगैरे घ्यायचं आमचं चाललेलं आहे.
Shut the hell up, okay? Hey, fine, fine, fine. मी आधीला बिल्डिंग मध्ये मदत करतो because I am bored.
तर कप वगैरे पण आहेत बघा इथे. अ, जे तुम्ही बघितलं असेल माझ्या नवीन घरी की तिथे कशा पद्धतीने मी कप वगैरे अडकवलेले होते, तर त्याच पद्धतीचे कप आहेत तिथे वेगवेगळ्या कलरमध्ये, मल्टी शेडमध्ये.
मला सांग ना कुठे टाकायचं. I just do the mechanical work.
आणि इथे बघा ना हे चमचे वगैरे किती भारी आणि एकदम कॉस्टली होते बघा.
हे आधी तू इकडे तिकडे पॅटर्न ब्रेक केलायस का?
पण त्यातलं एक तरी सेट घेणार आहे. गोल्डन आणि सिल्वर कॉम्बिनेशनचं एक आहे ना, ते खूप माझी इच्छा आहे तशा पद्धतीचे स्पून वगैरे घ्यायचं, तर नक्कीच मी तशा पद्धतीचे स्पून घेणार आहे.
हे असं काय आहे?
ॲमेझॉनवरती पण बरेचसे पाहिलेले आहेत बघा, तिथे पण Variety भरपूर प्रमाणात आहेत.
Just place in blocks, bro. I can do it.
आणि हे बघा सगळ्यात अट्रॅक्टिव्ह आणि सगळ्यात मस्त असं हे पीस होतं आणि हे पण मला आवडलं बघा. ह्यामध्ये आपण दिवे वगैरे पाणी टाकून फुलं वगैरे पण आपण फ्लोट करू शकतो. एकदम सुंदर असं होतं बघा हे काचेचं.
There is no way मँग्रोव्हचं करतोय.
आणि फुलांचे पण इकडे प्रकार खूप आर्टिफिशियल फुलं होती. म्हणजे घरात बघा आजकाल मेंटेन करण्यासाठी ते artificial फुलंच बरे पडतात, त्यामुळे बरेचसे लोक तेच घेण्याचा प्रयत्न असतो.
Mangrove is too much for my mental health.
आणि हे बघा आर्टिफिशियल झाडं वगैरे खूप छान वाटतात. एकदा नळाखाली स्वच्छ धुतलं की एकदम चकचकीत असं होतात बघा. त्यामुळे शक्यतो तेच घेणार आहे मी पुढे जाऊन.
Let's just do some P V P, bro.
आणि तर पुढच्या शॉपिंगचे ब्लॉग येतीलच बरेचसे. आता फक्त मी बघायला आलेले आहे, कारण जिथे वन बी एच केमध्ये राहते ना तिथे ऑलरेडी आहे ते सामान ठेवायला जागा नाही.
हे समीर, मी तुला त्रास देतो, let me done.
मी एक्स्ट्राचं सामान आणून कुठे ठेवायचं म्हणून खरं घेतलेलं नाही मी ते काहीच.
बोल.
होम सेंटरमध्ये पाहिलं आणि त्याच्यानंतर बघा इथं आलेलं आहे मोहीच्या ठिकाणी आणि एकदम छान इथलं असं एरिया आहे बघा.
प्लेस होने वाले विलेजेस. Ten second.
किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला मी इथे दाखवत आहे बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे ते.
काय करायचं तुला? Let's go, let's go. जवळ नको येऊ.
तनिष हे बघितलं का? तनिष टाईल्स कशी दिसते बघ ना, ते बघ ना इथे.
कुठे नाही येतेस
आणि ते तनिषला मी दाखवतो ते कॅमेऱ्यामध्ये टाईल्स किती छान प्रकारे थ्री डी दिसत आहे.
आधी कुठे आहेस तू?
आणि ॲक्च्युली आमच्या बाथरूममध्ये ना आम्हाला स्पार्कमध्ये, म्हणजे मला स्पार्कमध्ये टाईल्स लावून घ्यायचे आहेत, पण ते मिळता मिळत नाहीत.
सी आले. अबे तिकडे एकही विलेज विलेजर असायला पाहिजे जिवंत.
आणि मी तनिषला वाटलं की मी अशा टाईल्स लावायचं म्हणते बाथरूममध्ये, पण नाही मला अशा टाईल्स लाव लावायच्या, कारण की असं स्पार्क वगैरे असतं ना खूप भारी असं टाईल्सला दिसतं बघा.
अबे या विलेजमध्ये विलेजर जिवंत आहे का?
तर बघा थिएटरच्या म्हणजे मल्टिप्लेक्सच्या बाहेरचं बघा डेकोरेशन त्यांनी किती सुंदर असं केलेलं आहे आणि कलर बघा किती छान छान असे आहेत बघा.
You stupid blocks, मी काय विचारतोय?
तर इथं आपला मूवी असणार आहे. आणि एक बघा इथे पॉपकॉर्नचे वगैरे सगळे स्टॉल आहेत तिथे.
अबे ह्याच्यामध्ये एकही विलेजर
चला तर सात वाजून दहा मिनिटाची आपली मूव्ही आहे आणि आता वाजले आहेत बघा सात आणि आता आपण जाणार आहोत मूव्हीला.
अजून
सो एक्सायटेड. चला,
वेड आहेस का तू? अबे इकडे अजून समीर आहे आहे विलेजर आहे.
निमिष थांबलेला आहे.
You need to cover him bro.
अरे बापरे, कोणीच नाहीये.
ए
थांब, मला पण नाही माहित रे, भैयाला विचार.
he escaped. What the heck? अबे या विलेजरला वाचवा ना, याला खड्ड्यात टाका कुठेतरी, मरणार आहे हा. घरात जा, घरात जा. Yes yes yes
bureaucrats, जब तक ये स्पेशल स्टेटस है, हम उन्हें हाथ भी नहीं लगा सकते.
अहो बघा इकडे
ये पीएम अगर दस दफा भी इस देश के प्रधानमंत्री बन जाए तो भी तीन सौ सत्तर को हटा।
का नाही नाही ब्रेक घे.
एक चीज एक चीज लार्ज अरे लार्ज चीज, एक लार्ज चीज आणि एक लार्ज सॉल्ट.
सॉल्टेड.
चीज एक बकेट लार्ज.
इंटरवल झाल्यानंतर बघा इथे लार्ज दोन कोक नाही तीन कोक आणि मुलाच्या बापाला तर नकोच होतं, आम्ही तिघांना कोक घेतलेला आहे आणि लार्जमध्ये दोन पॉपकॉर्न घेतलेला आहे, कारण चीज आणि सॉल्टेड पॉपकॉर्न असं घेतलेलं आहे, कारण मुलांना चीज आवडतं आणि मला चीज अजिबात आवडत नाही, म्हणून त्यामुळे मी चीजचं घेतलेलं नव्हतं, नॉर्मल घेतलेलं होतं. आणि हे बघा तिघांना तीन कोक घेतलेले आहेत आणि तनिष निमिष गेलेला आहे पुढे बकेट घेऊन. आणि हे बघा इथे मी एक बकेट घेऊन चाललेले आहे, अगदी सावकाश चाललेलं आहे, कारण इतकं बकेट भरलेलं असतं आणि खूप सारं अतिप्रमाणात पॉपकॉर्न झालं. खरं सांगायचं झालं तर लार्ज दोन घ्यायला गेलं ना आणि मीडियम घ्यायला गेलं ना फक्त तीस रुपयाचा कमी होतं ल मीडियममध्ये, म्हणून मी खरं लार्ज घेतलं. म्हणलं जाऊ दे, राहिलं तर घरी घेऊन जाता येईल. खरं सांगते अर्धं बकेट राहिलं, म्हणजे दोन बकेटमधलं अर्धं बकेट राहिलं, घरी घेऊन गेलो आम्ही. सॉल्टेडच राहिलं, मुलांनी चीज पूर्ण संपवून टाकलं होतं खरं तर.
कहना माने लोग मानेंगे.
जरूर. ये मेरा दीवानापन है या ये मैं.
तर बघा आत्ता मूव्ही बघून झालेली आहे आणि आता वाजले ते पावणे अकरा आणि सगळे शॉप बंद झालेले आहेत बघा मॉलमधले. हा ना हो,
सगळं बंद.
सगळं बंद झालंय बघा. फक्त मूव्ही बघणारे लोकच तेवढे आहेत आता सध्या तिथे दिसत असेल बॅक साईडला माझ्या. आणि उद्या स्कूल पण आहे मुलांचं. आणखी हे बघा, हम्म, सगळे शॉप बंद झालेत. तर इथे बघा पोचलेलो आहोत सोसायटीच्या बाहेर आणि आमची ते ना सोसायटीमध्ये ना गाडी लावायला जागाच नाहीये, त्यामुळे आम्ही ते गाडी पार्क केलेली आहे. चला जाऊया आपण आतमध्ये. तनु निमिष थांबा. ते बघा सगळेजण झोपलेले आहेत तिथे, सगळं अंधार अंधार. आणि बघा हे पर्स मध्ये ना सारखं अडकतंय माझ्या. काय मग मूव्ही कशी? कोणी काही बोलायलाच तयार नसेल तुमच्या असं.
तर बघा आत्ता आलेला होता मी घरी आणि तुम्हाला दाखवते किती वाजले बघा. आता हे लाईट ना ट्यूबलाईटमुळे दिसत नाही. तर आत्ता पोचलेला आहोत घरी, सव्वा अकरा वाजलेले आहेत. निमिष काय म्हणणं आहे तुझं मग?
अकरा पाच वाजले.
काय म्हणणं आहे तुझं?
अकरा पाच.
मूवी कसा वाटला?
चांगला.
आवडला? हं? आणि तुम्हाला दाखवते बघा, एवढे मोठे पॉपकॉर्नचा मी टब घेतलेला होता आणि किती राहिले बघा, एक मिनिट बघा, एवढा टब म्हणजे अर्धा टब पॉपकॉर्नचा राहिलेला आहे. आणि इतकं कॉस्टली म्हणलं कुठं टाकून द्यायचं म्हणून घरी घेऊन आलोय बघा. आता एअर टाईपच्या भरणीमध्ये ठेवते, कपडे चेंज करते आणि झोपते. खूप कंटाळा आलेला होता ओट्यावरच बघा. उद्या टिफिन पण मला बनवायचं आहे, अगदी थोडंसं मी आवरणार आहे, सगळं साईडला ठेवून टाकणार आहे. मग उद्या निमिषसाठी काय तर टिफिनला तर हलकं फुलकं काही तर देईन. चला तर मग आजचा हा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.